बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण खुसखुशीत रव्याचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक आपण परफेक्ट मापात बनवलेले आहेत. ज्यांना उकडीचे मोदक जमत नाही अशांसाठी ही अगदी सरळ सोपी रेसिपी आहे. आवडीने अगदी तुम्ही हे मोदक बनवाल. हे मोदक खूपच सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. हे मोदक आरामात आठ ते दहा दिवस टिकतील. हे पंचमेव्याचे मोदक आज आपण बनवलेले आहेत. तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकले. त्यामध्ये आपण सूर्यफुलाच्या बिया टाकल्या, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुकेसुद्धा नंतर टाकून घेणार आहोत. हे सगळं फ्राय करायचं, त्यानंतर गार व्हायला ठेवायचं. त्यानंतर कढईमध्ये परत आपण दोन मोठे चमचे साजूक तूप घालणार आहोत. यामध्ये झिरो साईजचा रवा घेतलेला आहे. तो रवा छान लालसर होऊस्तर परतून घ्यायचा. हा रवा न करपता परतायचा आहे. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा. त्यानंतर यामध्ये दोन मोठे चमचे आपण किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, जे डेसिकेटेड कोकोनट म्हणून पण आपण वापरतो, ते यामध्ये टाकून घ्यायचं. एकजीव करून घ्यायचं. छान चव लागावी म्हणून एक चमचा इलायची पावडरसुद्धा टाकून घ्यायचं. छान एकजीव करायचं. रवा छान लालसर परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. ही साखरसुद्धा आपल्याला मंद आचेवर छान अशी परतून घ्यायची आहे. साखर एकजीव केल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद ठेवायचा आणि बंद फ्लेम करून आपण दहा मिनिट हा रवा झाकून ठेवणार आहोत, म्हणजे साखर छान एकजीव होते. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स होते ते आपण मिक्सर जारमध्ये जाडसर वाटून घेणार आहोत. छान जाडसर वाटून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच मिक्सर जारमध्ये आता आपण परत जो रवा घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेणार आहोत. सगळा रवा भाजलेला यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आता दोन चमचे परत साजूक तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये एक छोटी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, जर अवेलेबल नसेल तर नका टाकू. त्यानंतर हा रवा अगदी बारीक होऊस तर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. बघू शकता ओलसर झालेला आहे. जोपर्यंत मिक्सरमध्ये ओलसरपणा येत नाही तोपर्यंत वाटत राहायचा. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा मनुके टाकून घेणार आहोत आणि जे सारण आपण ड्रायफ्रूट्सचं दळून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं. सगळं गरम असतानाच एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण मोदकचा साचा घेतलेला आहे, याला तूप लावून घ्यायचं आणि या साच्यामध्ये अशा पद्धतीने सारण भरायचं. छान प्रेस करून आपल्याला हे सारण भरायचं आहे, म्हणजे मोदक अगदी पटकन आणि सहजच निघतो, तुटत नाही. बघू शकता मस्त प्रेस करून संपूर्ण सारण भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला साच्यामधून हा मोदक बाहेर काढून घ्यायचा आहे. बघू शकता सहजच मोदक निघालेला आहे. जेव्हा आपण संपूर्ण सारण एकजीव करतो तेव्हा थोडंसं गरमच असू द्या, नंतर सारण गार झाल्यानंतरच याचे मोदक तयार करायला घ्या. याचे तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकतात. आठ ते दहा दिवस सहजच टिकतील. अगदी मस्त खुसखुशीत मस्त छान असे लाडू किंवा मोदक होतात. बघू शकता सहजच तुटला गेला, अगदी खुसखुशीत झालेला आहे. तुम्ही हे बाप्पाच्या नैवेद्यासाठी हा प्रसाद म्हणून एकदा मोदक नक्की ट्राय करा. खूप टेस्टी लागतात, खायलासुद्धा अगदी चव देतात.